मनोज, मा- एक संकल्पना माझी अजून अशी आहे.
हं.
ब मी अंबरनाथला सर्व्हिस करतो, अंबरनाथ वेस्टला.
बरोबर. हं.
मी याच्यापूर्वी नरिमन पॉईंट आणि मस्जिद, म्हणजे मुंबईला मी सर्व्हिस केलेली आहे.
हं.
ही जी धकाधक मला चांगल्या प्रकारे अं, मी त्याचा म्हणता अनुभव सांगू शकतो किंवा घेऊ शकतो, समजू शकतो.
अनुभव घेतलाय. हं, हं. हं.
म्हणूनच आता येणारी नवीन पिढी आहे, ह्या आता येणाऱ्या नवीन पिढीला अंबरनाथमध्येच जास्तीत जास्त प्रमाणात नोकरीच्या संधी कशी उपलब्ध करून देता येईल ह्याचा माझा अ, पूर्णत्वाचा प्रयत्न असेल.
हं. हं.
कारण मला माहिती आहे, आपल्याला आपल्याला माहिती आहे की अंबरनाथमध्ये एशियामधली सर्वात मोठी एम I D C आहे.
वा. बरोबर.
म्हणजे आता असं आहे की त्या एम I D सीमध्ये गोदरेजपासून सीएटपर्यंत आणि मोठ्या मोठ्या फार्मा कंपन्यांपासून अं, एक ल- म्हणतात ना एम एन सीजपर्यंत चांगल्या चांगल्या कंपन्या येऊ इच्छितात.
हं. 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 हं.
त्यांना तिथे जागा अवेलेबल होतात. आज आपण additional M I D C extend देखील करतोय पालेगाव साईडला.
हो. बरोबर.
म्हणजे कंपन्या अजूनही येऊ येऊ इच्छित आहेत. अंबरनाथ सारखं मोठं हब या इंडस्ट्रीला म्हणतात ना की आकर्षित करते. कारण आता येऊ घातलेला अं, म्हणतात ना जे एन पी टी, येऊ घातलेला एअरपोर्ट, याच्यामुळे आता अंबरनाथचं डिमांड नक्कीच वाढणार.
आकर्षित करते. हं. बरोबर.
परंतु काही अडचणींमुळे, काही अं, हस्तक्षेपामुळे आणि अं, मोठ्या मोठ्या कंपन्या येण्यासाठी अंबरनाथमध्ये थोडा विचार करतात की काय करायचं, यायचं की नाही का, कारण अंबरनाथ तसं प्रचलित आहे, तुम्हाला रा- सर्वांना माहिती आहे.
हो. हं. हं, हं, हं. सर्वांना माहिती आहे. बरोबर.
त्यामुळे कसं आहे की ह्या अडचणी दूर करणं, ह्या अडचणी कशा दूर करून जास्तीत जास्त चांगल्या कंपन्यांना इथे welcome करण्यासाठी माझ्याकडनं रेड कार्पेट कसं अंतरता येईल याच्यासाठी मी नक्कीच दोनशे टक्के प्रयत्न करणार, जेणेकरून माझा बांधव, माझ्या प्रभागातला नव्हे तर माझ्या एरियातला, माझ्या अंबरनाथमधला आज येणारी नवीन पिढी यांना चांगल्यात चांगल्या पगाराची अ, नोकरी इथे मी ग- अंबरनाथच्या अंबरनाथमध्ये उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
हं. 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 वा.